S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रबुद्धनगर भीम जन्मोत्सव अध्यक्ष यांचा प्रबुद्धनगर वासियांतर्फे सत्कार, युवा नेते नानाजी लोंढे यांची प्रमुख उपस्थिती. सविस्तर वृत्त असे, एक शहर एक भीम महोत्सव समितीच्या वतीने सातपूर आणि शहरात रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या आदेशाने सर्व परिसरात भीम जन्मोत्सवाचे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे भरगच्च आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने सातपूरच्या प्रबुद्धनगर भागातील दोन हजार पंचवीसच्या भीम महोत्सव अध्यक्षपदी सचिन बर्वे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीनंतर हॉटेल मसालाज बन या ठिकाणी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस युवा नेते तथा महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, संजय गायकर तसेच परिसरातील कापुरे मामा, प्रधान काका, वाबळे काका, बनकर काका, हिरामण गांगुर्डे, संजय तुपलोंडे, सुनील पवार, लखन कटारे, संतोष मनोहर, दीपक उबाळे, किसन रोकडे, समाधान जाधव, अशोक नेटावटे, मनोज गुंजाळ, रवी पारवे, विलास दिवेकर, संघरक्ष मोरे, कुशल शिरसाट, संदीप शिंदे, अक्षय कडलग, जयंत सोनवणे, विजय तालखे, काशीनाथ जय, पप्पू पगारे, विनोद जगताप, सूरज राजपूत, योगेश सोनवणे, प्रकाश तालखे यांसह परिसरातील नागरिक आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये काही मतभेदांवरून नाराजीचा सूर उमटत होता, परंतु दीपक नानाजी लोंढे यांनी सर्वांना सूचना देत आणि मध्यस्थी करत हा महोत्सव उत्साहात साजरा करण्याचे आदेश देत सर्वांची मनधरणी करून हा उत्सव साजरा करण्याचे आदेश दिले. यावेळी बोलताना स्थानिक नागरिकांनी मा- अधिक माहिती दिली.
माझी स्पर्धा माझ्याशीच आहे का बरं? आपले उत्सव जोरात झाले पाहिजे. हा उत्सवाचा सण आहे, हा काही झगड्या भांडणाचा सण नाहीये. आणि पर वस्त्या आपल्याकडं जास्त लोकसंख्या असल्यामुळे आपण
मित्रपरिवार, आज आपणास सूचित करण्यात येते की प्रबुद्ध नगरची जयंती ही ऐतिहासिक जयंती होत असते. त्याच्यामध्ये सर्व प्रबुद्ध नगरवासी मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी आनंदाने साजरी करत असतात. यावर्षी परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती तितक्याच ताकदीनं या ठिकाणी साजरी करायची आहे. तत्पूर्वी आठ दिवसापूर्वी एक मीटिंग झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांची निवड करण्यात आली होती. परंतु काही कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका कुशंका असल्या कारणानं आज परत आपल्या सर्वांच्या दुःखामध्ये सुखामध्ये सामील होणारे नानाजी लोंढे साहेब यांच्या नेतृत्वात पुन्हा या मसाला झोन या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी नानाजींनी सर्व कार्यकर्त्याच्या समस्या समजून घेतल्याच्या नंतर अध्यक्ष काय दुसरा चेंज करायचा नाही. सचिन बर्वे आहे, अध्यक्षाची निवड झाली होती, तोच परत आपला अध्यक्ष राहील अशी सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि सचिनला सर्व ज्येष्ठ नागरिक असो, सामा कार्यकर्ते असो, तरुण युवक असो, आम्ही सर्वजण जे जे काही आमच्या परीनं करता येईल ते सचिनला आम्ही सर्वांनी पाठिंबा देतोय आणि आभार व्यक्त करतो. जय.
मी सचिन बर्वे, प्र प्रबुद्धनगरचा अध्यक्ष. सर्वांना मिळून ही जयंती मी पार पाडतो. जय भीम.
तर आभार शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते यांनी मानले.
परिवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौदा एप्रिल जयंतीच्या निमित्ताने आज सर्व या ठिकाणी उपस्थित झाला. जसं नानाजी बोलले का सर्वांनी एकोप्याने हा आपण कार्यक्रम केला पाहिजे, कार्यक्रम हा मोठ्या स्वरूपात केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती फक्त जयंती नसून हा आपल्या घरातला दिवाळीचा सण आहे. दिवाळीचा सण सगळं सर्वांनी चौकामध्ये एकत्र तो साजरा झाला पाहिजे. या ठिकाणी उपस्थित अध्यक्ष सचिन भाऊ यांच्या नेतृत्वाखाली सर्व मिटिंग आज बोलवली. नानाजी या ठिकाणी उपस्थित झाले व सर्व या ठिकाणी प्रबुद्ध सचिन भाऊ गायकर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व प्रबुद्ध नगरातील सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित, सर्व मित्रमंडळी, युवक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करावा व या ठिकाणी आपण आलात, मी सा- सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आपण या ठिकाणी उपस्थित झाला.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.